शिर्डीतील हेल्थकेअर हॉस्पिटल आणि साई अभी मेडिकल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून शनिवार दिनांक बावीस मार्च रोजी सकाळी राहाता तालुक्यातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत आरोग्य शिबिर संपन्न होणार असल्याने शिर्डी व परिसरातील नागरिकांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर रवीना विधाते यांनी केलं. शिर्डीच्या मध्यवर्ती ठिकाणी हॉटेल पुष्पांजली समोर पिंपळवाडी रोड येथील हेल्थ केअर हॉस्पिटल आणि साई अभी मेडिकल यांच्या वतीने शिबिर आयोजित केलं असून स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Swati Mhaske, general physician doctor Pragya Bhagat, physiotherapist doctor Nupur Kulkarni, health adviser doctor Ravindra Sathe तसेच मधुमेह तपासणी व रक्ताच्या विविध चाचण्यासाठी संदीप डांगे अशी तज्ज्ञ टीम उपस्थित राहणार असून परिसरातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. ठिकाण: साईश कॉर्नर, हॉटेल पुष्पांजली समोर, पिंपळवाडी रोड, शिर्डी.
नमस्कार, मी डॉक्टर रवीना विधाते. आमच्या हॉस्पिटलमध्ये म्हणजेच हेल्थ केअर हॉस्पिटल व साई अभी केमिस्ट गॅलरी इथे आम्ही कायम शिबिर आयोजित करत आहोत. मागच्या सोळा तारखेला देखील आम्ही एक शिबिर अ, नगरपालिकेच्या माध्यमातून आयोजन केले होतं. आमच्या इथे मोफत तपासणी, आहार विहार याबद्दल अ, सर्वांना, लहान मुलापासनं मोठ्या वृद्ध लोकांसाठी एक शिबिर आयोजित करत आहोत. तर या शिबिराचा सगळ्यांनी फायदा घ्यावा याबद्दल मी सगळ्यांना नम्र विनंती करत आहे. अ, या शिबिरामध्ये doctor Swati Mhaske ma'am, gynaecologist, doctor Pragya Bhagat ma'am, physician व health adviser, doctor Ravindra Sathe sir, assistant doctor म्हणून आणि फिजिओथेरपिस्ट मॅम कुलकर नूपूर कुलकर्णी मॅम, ज्या एच ओ डी आहेत एच जी एस कॉलेजमध्ये, तर त्या देखील इथे असणार आहे अ, व बाकी लॅब टेक्निशियन. ही आपल्या तालुक्यातील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आपल्या आरोग्य शिबिरात तपासणीसाठी येणार आहे. तर सर्व परिसरातील नागरिकांनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.